सुजय विखे.
सुजय विखे नाही होणार.
का बरं नाही?
ते एकदा गेले की निवडून परत येतच नाहीत.
गोपी ठेवणार. कोणाला मतदान करणार?
लंके साहेबाला.
का बरं?
कारण ते काम करते.
कामाचे माणसं.
हा, कामाचे माणसं आहेत ते.
सुजय विखे.
सुजय विखेने 5 वर्ष झाले, 5 वर्षातून आता जे का आले ते गाव का आता लक्ष द्यायला लागले, मतदान चालू झाल्यात नंतर.
5 वर्ष खासदार होते ना ते?
होते, पण गाव
राधाकृष्ण विखे म्हणायला एक घंटा लागतो.
अहो, लागतो खरं आहे, पण 5 वर्षातून तुम्ही एकदा येणार, मग काय उपयोग आहे त्याचा?
Nilesh Lanke किती लांब तुम्ही काय
असले तरी 15 दिवसाला, 8 दिवसाला ते आमचे पत्रकार तिथं अमोल होरणे सर म्हणून येतं, ते 8 दिवसाला 15 दिवसाला चक्कर होती. आणि त्यांचं काम असं आहे का तुम्ही तुमचे त्यांच्याकडे गेलं का लगेच काम होते.
Nilesh Lanke नाही.
लंके साहेबाचं काम गेलं का लगेच काम करते ते, जागेवर फोन लावते तर ह्या माणसाचं काम करून टाका.
मग खासदार कोण मग?
लंके साहेबच होणार.
किती मतांनी?
ते नाही सांगता यायचं मला, पण साहेबच.
खासदार कोण खासदार होईल?
ते त्यांना आहे आमचं.
तुम्ही कुठले?
लंके साहेब खासदार होते.
कसं काय होतील ते?
त्यांचं डायरेक्ट फोन लावून लोकांचे काम हे करतात.
सुजय विखे.
सुजय विखे नाही होणार.
का बरं नाही?
ते एकदा गेले की निवडून परत येतच नाहीत.
म्हणून त्यांना नको तुम्हाला?
हा.
माणूस बदलायचे तुम्हाला?
हा, माणूस बदलायला पाहिजे.
सुजय विखेंनी विकास केला असं तुम्हाला म्हणायचं?
सुजय विखेने विकास केला असे केलाय, पण असं नाही.
केला असेल, पण ते नगर जिल्ह्यात तिकडे केलेला आहे, इकडे
इकडे नाही केला.
मग कोण खासदार?
लंके साहेब खासदार होणार. लंके साहेब.
कोण खासदार?
लंके साहेब. लंके साहेबाचं काम चांगलं आहे सर.
कसले काम काही सांगता येईल का एखादं कुठलं काम?
अहो, एखादं कोरोना काळात त्यांची खूप कामं केली त्यांनी.
सुजय विखेंचं काम?
सुजय विखे साहेब काय एवढं म्हणावं असे काम
करत नाही. फार मोठं नाव आहे विखे पाटील.
आहे ना, पण मग आता लोक कसं आहे खूप.
यावेळेस साथ करून देणार नाही तुम्ही त्यांना?
लंके साहेब.
मागच्या वेळेस कोणाला केलं होतं मतदान तुम्ही?
मागच्या वेळेस तर विखे साहेब.
विखेंना. यावेळेस नाही?
नाही, लंके लंके साहेबालाच.
कोणाला आता मतदान? लंकेच. बाबा पुढे या, इथे इथे पुढे या.
या या टोपी या.
पुढे या. टोपीवाले फार महत्वाचे असे चष्मे टोप्या. कोणाला खासदार म्हणून पाहू इच्छिता? खासदार, खासदार कोणाला करायचे खासदार?
लंके साहेब का सुजय?
लंके साहेब आता मलाच बघते.
नाही नाही, तुम्ही मतदान करता का नाही?
हा, करते ना.
मागच्या वेळेस कोणाला केलं मतदान?
विखे साहेबाला.
विखे साहेब.
मग आता कोणाला करणार?
लंके साहेब.
लंके साहेब.
हा भाऊ, कसं काय?
माणूस चांगला आहे.
विखेंनी काही काम केलं नाही चांगलं?
केलं ना.
हा, मग तरी मतदान करणार नाही त्यांना?
करणार.
करणार. कोण खासदार म्हणून पाहिजे तुम्हाला?
लोकनेते लंके साहेब हेच भावी खासदार व्हावं ती इच्छा आहे, कारण की 450 बळी हे आमच्या हवेनी पाथर्डीपासूनच्या पुढं नगरपर्यंतच्या हवेचं विकास काम रखडलं होतं एवढ्या वर्षापासून. तर एक आशा होती विखे साहेब ते पूर्ण करतील, तर ते काम पूर्ण नाही केलं. 450 बळी गेल्याच नंतर लंके साहेब उभा राहिले, तिथं उपोषणाला बसले. तरी त्यावेळेस जोपर्यंत रस्ता चालू होत नाही आणि त्याचं कामकाज चालू झाल्याच्या नंतरच मी उपोषण मागं घेईल, तर कामकाज आज पूर्ण झालं पाहत असताल, हे फक्त लंके साहेबाचं श्रेय आहे. आणि त्यानंतर एक व्यापारी वर्गातून आम्ही ह्या जिल्ह्यातले येतं, यात आमचा दुसरा एक फायदा आहे की जेवढे महिला येतात रोज 100 लक्झरी या मोठ्या देवीला येतात, त्यातून आमचा ही खरेदी होते. आणि कुठल्या तालुक्यात काय होईल याच्यामुळे महत्त्व नाही, पण एक मोठा देवी पंचकृषीत एखादी MIDC होईल हे एक आम्हाला माहीत हे. आणि आमचा बेरोजगारी तरुण हा रोजगार त्याला मिळेल.
आणि एक झालं भाजपचं सांगायचं तर भाजपचा एक मनमानी कारभार आहे. एक जर भाजपाच्या याच्याकडे पाहिलं तर तुम्ही पाहत असाल का ही रात्रीची शपथ सगळ्यांनी पाहिलेली आहे. सांगतो 3 वाजता जर 2:30-3 वाजता तुम्ही राज्यपालाला उठता उठा उठा आचार हे मिटलंय नाही का, आणि ते संप करून लगेच मंत्रिमंडळ बोलून लोक झोपेत असताना शपथविधी झालेला आहे. तर सगळी मक्तेदारी त्यांचीच आहे भाजपची. त्यामुळे एक सर्वसामान्य शेतकऱ्याला एक चीड निर्माण झालेली आहे. कापूस 2 वर्ष घरात ठेवला आहे. आज सोयाबीन ज्यावेळेस शेतात होती त्यावेळेस भाव जास्त होता, आयात केली भाव कमी झाला. ते शेतकऱ्यांचे देखील एकदम गंभीर असे प्रश्न आहेत. एक 4-6 हजार रुपये वर्षाला देऊन लोक काही येडे नाही, तर त्यामुळे एक बदल हा महत्त्वाचाच आहे केंद्र सरकारच्या दृष्टिकोनातून.
म्हणजे सुजय विखे नाही तर Nilesh Lanke.
ओनली Nilesh Lanke साहेब, सर्वसामान्याचा आवाज.
कोण खासदार होईल?
Nilesh Lanke.
का बरं
माणूसच ते तसे आहे.
Nilesh Lanke?
हां, लहान पोरांनी फोन लावला तर फोन उचले ते.
सुजय विखे कामाचा माणूस नाही, मग निलेश लंकेच.
नाही, कामाचा माणूस. आमच्या आख्या गावात पाणी आलं तर ते बघायला नाही होते आले ते. हा,
विकास कामं कसे आहेत?
काहीच नाही, काहीच नाही, विषयच नाही.
लंके साहेब आले तरच काम होऊ शकतं.
लंके आणि लंकेच इकडे सगळा जो आहे तो परिसर, म्हणजे त्यांचा खरं तर हे बालेकिल्ला आहे त्यांचा, पाथर्डी शेवगाव त्यांचा खासदार आहे, 2 टर्म राहिलेले आहेत मोनिका राजळे. आणि राजळे परिवारांच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा निलेश लंकेंना इथे धक्का बसण्याची सगळी परिस्थिती आहे. बालेकिल्ला बोलला जातो इथं मतदारसंघ त्यांचा हा पाथर्डी आहे, शेवगाव असेल. इथं सगळे ग्रामीण भागातले नागरिक, हे कुठले कार्यकर्ते वगैरे नाही आहेत, हे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत किंवा मग व्यावसायिक आहेत छोटे मोठे. आणि या सगळ्या लोकांची भूमिका एकच आहे की सुजय विखे नाही तर निलेश लंके, आणि निलेश लंकेंचंच पारडं या ठिकाणी जड राहतं आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये कशी परिस्थिती राहते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, मराठी महाराष्ट्र न्यूज, पाथर्डी.